Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. कोपरगाव येथे तीनचारी पुलाजवळ समृद्धी महामार्गावर बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हुंडाई एक्सेंट कारला अचानक आग लागली आणि काही वेळातच ती पूर्णपणे जळून खाक झाली. विशेष म्हणजे कारमध्ये कुणीच नव्हतं, त्यामुळे हा अपघात होता की कोणत्या तरी कटाचा भाग यावर संशय व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र कार पूर्णतः जळून गेल्यामुळे तपास अधिक कठीण झाला. महामार्ग सुरक्षा पथक बाभळेश्वर पो- येथील पोलीस अंमलदार सुखदेव दहातोंडे, पोलीस कॉन्स्टेबल राहिल राठोड, ज्ञानेश्वर खिडे तसेच महाराष्ट्र सुरक्षा पथकाचे जवान विलास कुरे आणि भास्कर हजारे घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण परिसराची तपासणी केली असून प्राथमिक तपासादरम्यान काही संशयास्पद बाबी समोर आल्याचं समजतंय. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.